नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग 2 पाठ क्रमांक 16 दक्षिणेतील मोहीम या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. त्यातला पहिला प्रश्न अ आहे, व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील टिंबटिंब जहागीर सांभाळून होते. तर त्याचं पर्याय आहेत वेलूरची, तंजावरची, बंगळूरची. तर त्याचं योग्य उत्तर आहे तंजावरची. व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील तंजावरची जहागीर सांभाळून होते. पुढचा प्रश्न आ आहे, कुतुबशहाची टिंबटिंब ही राजधानी होती. तर त्याचे पर्याय आहेत दिल्ली, जिंजी, गोवळकोंडा. तर त्याचे योग्य उत्तर आहे गोवळकोंडा. कुतुबशहाची गोवळकोंडा ही राजधानी होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, शिवरायांचा व्यंकोजी राजांची भेट घेण्यामागे कोणता हेतू होता? तर उत्तर आहे, स्वराज्याच्या कार्यासाठी व्यंकोजी राजांची काही मदत मिळवणे हा शिवरायांचा व्यंकोजी राजांची भेट घेण्यामागे हेतू होता. पुढचा प्रश्न आ आहे, शिवरायांनी व्यंकोजी राजांना कोणती गळ घातली? उत्तर आहे, स्वराज्याच्या कार्यात व्यंकोजी राजांनी सहकार्य करावे अशी शिवरायांनी व्यंकोजी राजांना गळ घातली. प्रश्न ई आहे, शिवरायांनी व्यंकोजी राजांना पत्रात काय लिहिले? उत्तर, शिवरायांनी व्यंकोजी राजांना पत्रात लिहिले, परक्या शत्रूंचा भरवसा धरू नये, पुरुषार्थ गाजवावा. प्रश्न 3 आहे, कारणे लिहा. अ, शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. उत्तर आहे 1, उत्तरेचा मुघल बादशाह औरंगजेब हा मराठ्यांचे राज्य नष्ट करण्यासाठी टपून बसला होता. 2, मुघलांचे संकट जर स्वराज्यावर आले तर दक्षिणेतही आपले एखादे मजबूत ठाणे असावे असा विचार शिवरायांच्या मनात आला. म्हणून शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. आ, शिवरायांनी व्यंकोजी राजांना समजुतीची पत्रे पाठवली. कारण उत्तर आहे 1. महाराजांनी आपले सावत्र भाऊ व्यंकोजीराजे यांना भेटीसाठी बोलावले. 2. काही दिवस व्यंकोजीराजे शिवरायांसोबत राहिले, परंतु एका रात्री महाराजांना काही न कळवताच ते तंजावरला निघून गेले. 3. व्यंकोजी राजांच्या सैन्याने महाराजांच्या फौजेवर हल्ला केला. 4. आपल्या भावाच्या अशा वागणुकीमुळे महाराजांना फार वाईट वाटले, म्हणून महाराजांनी व्यंकोजी राजांना समजुतीची पत्रे पाठवली. पाठाचे प्रश्न आणि उत्तरे येथे संपलेले आहेत. धन्यवाद.